नमस्कार, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल महाराष्ट्र शासनाचं जे पुस्तक आहे, जे की शाळेमध्ये शिकवतात मुलांना, लहान मुलांना, त्या सातवीच्या पुस्तकामध्ये काय लिहिलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सातवीचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एक आकर्षक फोटोसुद्धा आहे, जो की खरा असेल असं शाश्वत जास्त आहे आणि तुम्हाला मी तो ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत दाखवणारसुद्धा आहे. तर आपण समजून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये की छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काय काय लिहिलेलं आहे. मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्राम असं त्या धड्याचं नाव आहे, पाठाचं नाव आहे. जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला छत्रपती संभाजी महाराजांचा. आणि जो अकबर बादशाह होता, म्हणजे हा तो अकबर नाही जो ओरिजिनल आहे, हा अकबर आपला औरंगजेबाचा मुलगा, त्याने औरंगजेबाविरुद्ध बंड केलं आणि त्याचं तो शहा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना येऊन मिळाला. तर नंतर ते बंड मोडून काढण्यासाठी औरंगजेब स्वतः हा सोळाशे ब्याऐंशीमध्ये दक्षिणेत आला आणि त्याने जंजिऱ्याचे सिद्धी होते त्यांना मराठ्यांच्या विरुद्ध मोहीम काढायला सांगितली. पोर्तुगीजांनाही मराठ्यांच्या विरुद्ध वळवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्या औरंगजेबासोबत खूप सारा तोफखाना, खूप सारं सैन्य होतं आणि हे सगळं बघून मराठ्यांचे विरोधी हे अधिक मजबूत झाले. तर संभाजी महाराजांची कारकीर्द ही छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मराठ्यांचा स्वातंत्र्य संग्रामाचे पहिले पर्व म्हणून ओळखली जाते. आता तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये महाराजांना, संभाजी महाराजांना खूप साऱ्या गोष्टी शिकवल्या होत्या. लष्करी मोहिमांचे उत्कृष्ट शिक्षण दिले होते आणि चौदाव्या वर्षापासून राज्याच्या कारभारामध्ये त्यांचं लक्ष कसं जाईल याकडे लक्ष दिलं होतं. युवराज असतानाच संभाजी महाराजांनी मुघलांच्या अनेक प्रदेशांवर स्वारी केली आणि जिंकलेसुद्धा. बरेच प्रवासी त्यावेळेस येत होते महाराष्ट्रामध्ये. त्यातील एक फ्रेंच प्रवासी ॲबे कॅरे म्हणतो की हा युवराज अगदी छत्रपती शिवाजी महाराजांना साजेल असा आणि त्यांच्या कीर्तीस शोभेल असाच आहे. तर आपण बघूया की पुढे जो संघर्ष मुघलांच्या विरोधात अधिक तीव्र झाला, त्यामध्ये औरंगजेबाचं स्वप्न होतं की काबूलपासून कन्याकुमारीपर्यंत आपल्याला हे हिंदुस्थान काबीज करायचं आहे आणि मुघलांच्या झेंड्याखाली आणायचं आहे. पण छत्रपती संभाजी महाराजांनी ही गोष्ट त्याचे स्वप्न पूर्ण होऊ दिले नाही आणि मराठ्यांचे राज्य औरंगजेबाला जे पूर्ण साफ करून टाकायचे होते, नाहीस्त करून टाकायचे होते, ते स्वप्न छत्रपती संभाजी महाराजांनी पूर्ण होऊ दिले नाही. याचंच एक उदाहरण म्हणजे की एवढा चिडला औरंगजेब की त्याने महाराजांच्या विरुद्ध, म्हणजे जेवढा जोपर्यंत महाराजांना काबीज करत नाही, मारत नाही, तोपर्यंत तो त्याच्या डोक्यावरचे पागोटे घालणार नाही असंही म्हटलं. आणि महाराजांना त्यांनी खूप वेळेस पकडण्याचाही प्रयत्न केला. जसं की एक रामसेजचा किल्ला होता, तिथेही तो अप असे अपयशी झाला. आणि समजून घेऊया आता संभाजी महाराजांच्या काळामध्ये न्यायव्यवस्था ही तशीच होती जशी की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होती. महसूलची व्यवस्थाही तशीच होती. बऱ्याच वेळेस त्यांनी शेतकऱ्यांना खूप साऱ्या गोष्टी दिल्या दुष्काळामध्ये, म्हणजे कर माफ केले, बैल दिले, पिकाचे अन्नाचे खूप सारे पुरवठे केले. आणि महाराजांचा संभाजी महाराजांचा बुधभूषणम हा सगळ्यात उत्कृष्ट ग्रंथ होता. त्याच्यामध्ये संस्कृत भाषेमध्ये त्यांनी रचना केली आहे. त्यांना संस्कृत, पारशी, उर्दू अशा अनेक भाषा येत होत्या. संभाजी महाराजांचा मृत्यू औरंगजेबाने अत्यंत क्रूरपणे केला, हे काही सांगायची वेगळी गरज नाही आहे. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाला म्हणण्यापेक्षा त्यांना अत्यंत बेरहमीने त्याने मारलं आणि त्यांचा हे बलिदान यापासून मराठ्यांनी प्रेरणा घेतली आणि मुघलांविरुद्ध जो संघर्ष होता तो अधिक तीव्र केला. आता येसुबाईंचं नाव याच्यामुळे इथं जास्त महत्त्वाचं वाटतंय, कारण की येसुबाईंनी आपल्या मुलाला छत्रपती पदावर न बसवता राजाराम महाराजांना छत्रपती बनवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचा हा निर्णय स्वराज्य प्रेम आणि पराकोटीचा स्वार्थ त्यागाचे उदाहरण बनलं. आणि त्यांनी स्वतःच्या व स्वतःच्या मुलाची पर्वा मुलाच्या प्राणाची पर्वा न करता त्यांनी मराठ्यांचे छत्रपती सुरक्षित बनवलं. आता हा आहे तो इमेज, ती फोटो जी पुस्तकामध्ये छापलेली आहे संभाजी महाराजांबद्दल. व्हिडिओ आवडला.